स्टेट बोर्ड असेल किंवा इतर विविध लेक्चरच्या माध्यमातून आपण बेसिक बघितलं, इतिहासाचं बेसिक बघितलं, भूगोलाचं बेसिक चालू आहे, राज्यघटनेचं चालू आहे, विज्ञानाचं चालू आहे आणि त्याच्यासोबत आपण टेस्ट पेपर सुद्धा बनवतो आहे. तलाठी, पोलीस, क्लर्क, gramsevak, TET, आरोग्यसेवक सगळ्या परीक्षांसाठी तुम्हाला नवीन टेस्ट सिरीज मी सातत्याने देतो आहे. त्या सगळ्या abhyas katta ॲपवर तुम्हाला भेटणार आहेत. आणि आज आणि उद्या तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, तुम्हाला शुभेच्छा मी आधी दिली आहे, पुन्हा देतोय. त्या निमित्ताने आपण ऑफर आणलेली आहे abhyas katta ॲपवर. तुम्ही प्ले स्टोअरला जाऊ शकता, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या ठिकाणी तुम्हाला हे सगळे लाईव्ह सेशन आणि रेकॉर्डेड सेशन भेटणार आहे. सुरुवात करूया. थोडे वेगळे हटके प्रश्न दिसतील पण आम्हाला ते शिकायचे. आलेले सगळे येतात आम्हाला, पण आता नवीन थोडेसे हटके स्वरूपातले प्रश्न. विशाखापट्टणम जवळ असलेल्या आणि दशलक्ष वर्षे जुन्या स्टॅलेक्टाइट आणि स्टॅलेगमाइट निर्मितीसाठी प्रसिद्ध असलेल्या लेण्या कोणत्या? कुठलच्या म्हटले? विशाखापट्टणम जवळ असलेल्या, म्हणजे राज्य कोणतं येईल मला सांगा बरं. विशाखापट्टणम कोणत्या राज्यात आहे? विशाखापट्टणम कशासाठी प्रसिद्ध आहे? वेगवेगळे प्रश्न तयार होतात. बोरा लेणी, येडक्कल लेणी, बेलम लेणी, गुना लेणी, कोणत्या लेण्या? विशाखापट्टणम जवळच्या बोरा लेण्या तुम्हाला माहित असल्या पाहिजे. थोडा हटके मी तुम्हाला आधी सांगितलंय, पण ते आता करायचं आहे आपल्याला. तुम्ही आपले इतिहासाचे ते लेक्चर सगळे मध्ययुगीन, आधुनिक आणि प्राचीन भारतावरचे सगळे लेक्चर्स बघत असाल तर तुम्हाला बरेचशा गोष्टी मग सोप्या वाटायला लागतील. बेसिकचे लेक्चर सगळे बघा, सगळ्यांना सांगतोय मी, सध्या वेळ आहे तुमच्याकडे. पल्लव कलेचा शेवटचा टप्पा म्हणून कोणत्या मंदिराकडे पाहिलं जातं? पल्लव. पल्लवांचं राज्य कुठे होतं? चोळांचं राज्य कुठे होतं? चेरांचं राज्य कुठे होतं? मी काल परवाच्या लेक्चरमध्येच घेतलंय. आपण दक्षिणेकडच्या सत्ता बघितल्या होत्या, कुतुबशाही वगैरे, बहामनी राज्य. त्याच्या आधीच्या सेशनमध्ये आपण पल्लवांचं राज्य घेतलेलं आहे. मला वाटतं थोडेसे लेक्चर्स तुम्ही नीट बघत असाल तर कळेल. वैकुंठ पेरुमल मंदिर, मंडग पट्टू, वराह मंडपम, कैलासनाथाचं मंदिर. पल्लव कलेचा शेवटचा टप्पा पल्लवांच्या काळातला कोणत्या मंदिराकडे आम्ही बघतो आहे? प्रश्न भारी आहे, उत्तर द्यायचे आहे मित्रांनो. वैकुंठा पेरुला मंदिराचा उल्लेख या ठिकाणी. थोडासा प्राचीन आणि मध्ययुगीन भारताचा जो कालखंड आहे ना त्यावरचे हे प्रश्न आहे. कोणतं वारसा स्थळ हे द्रविडियन वास्तुशैली दर्शवतं? बघा, आपण जेव्हा मध्ययुगीन भारत आणि प्राचीन भारताचा इतिहास बघत होतो ना, तेव्हा काही विशिष्ट ठिकाणांचे उल्लेख आले की तिथे मी तुम्हाला सांगायचो की हे युनेस्कोचं वारसा स्थळ आहे. तसे क्रमिक पुस्तकात उल्लेखही आहे. मग त्यामधले हे द्रविडियन कोणतं आहे? कोणार्क, बोधगया, अक्षरधाम, हम्पी, यातलं द्रविड शैली कुठे असणार आहे? थोडक्यात दक्षिण भारतामधलं कोणतं दोन तर कट होते बघा, बोधगया आणि अक्षरधाम तर यात येतच नाही, मग कोणार्क की हम्पी? मुद्दे महत्वाचे, कामाचे उत्तर दिले पाहिजे. उत्तर द्यायला शिका, जेणेकरून तुम्हाला फायदा होणार आहे. मित्रांनो, हम्पीचं जे मंदिर आहे ना, त्या हम्पीचं जे तिथलं वास्तुशैली का ती हम्पी कोणत्या राज्यात आहे वेगळं सांगायला नको तुम्हाला. काही जण गेले असतील, नसेल गेले तर जा, मलाही जायचंय हम्पीला फिरायला. शेजारचं राज्य आहे आपल्या, दक्षिणेकडचं, मला वाटतं तुम्हाला सगळ्यांना माहित असणार आहे. आता बघा, विजयनगर साम्राज्य कोणी स्थापन केलं? हे दक्षिणेकडचं एक महत्वाचं साम्राज्य विजयनगर साम्राज्य आपण घेतलंय लेक्चरमध्ये. बेसिकचे तुम्हाला मी सांगतोय, ते लेक्चर तुम्ही बघितले तर लक्षात येईल. येस, राहुल भाऊंनी अगदी बरोबर उत्तर दिलंय, अगदी बरोबर. कोण? देवराय, हरिहर आणि बुक्कराय, रामराजा, नरसिंहदेव, हरिहर आणि बुक्क, लक्षात ठेवा. विजयनगरचे साम्राज्य कोणी स्थापन केले हे नाव तुम्हाला माहिती महत्वाचं आहे. 1942, 45, 46, 47 वेव्हेल कशा संदर्भात होत्या या योजना? फाळणी संदर्भात होते की कशा संदर्भात होत्या? वेव्हेलची योजना जी आहे 1945 ला मांडली गेली, 1945 ला मांडली गेली आहे, महत्वाचं आहे. बिपिन चंद्र पाल यांनी कोणतं इंग्रजी साप्ताहिक सुरू केलं? बघा बरं का, आधुनिक भारत आहे, वृत्तपत्रांवर तुम्हाला प्रश्न सातत्याने आले आणि हे उत्तर तुमच्याकडे सोपे असले पाहिजेत. भारतीय मत, स्वतंत्र हिंदुस्थान, नवा भारत, हिंदुस्थान दैनिक, बिपिन चंद्र पाल यांचं साप्ताहिक म्हटलंय बरं का. म्हणजे उद्या जाऊन प्रश्न एवढे येतात की दैनिक होतं, साप्ताहिक होतं, पाक्षिक होतं, मासिक होतं, इथपर्यंत प्रश्न आले. आणि नवा भारत हे आहे यांचं लक्षात ठेवायचंय, बिपिन चंद्र पाल यांचं. काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनामध्ये पूर्ण स्वराज्याची घोषणा झाली? ना कानपूर, लाहोर, कलकत्ता, लखनौ, पूर्ण स्वराज्य कोणतं अधिवेशन घोषित करतं? कोणत्या अधिवेशनात घोषित होतं? 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा, पूर्ण स्वराज्याची घोषणा कधीचं अधिवेशन आहे, त्याचे अध्यक्ष कोण होते तेही मला तुम्ही सांगितलं तर बेस्ट आहे. मित्रांनो, लाहोर अधिवेशन आहे, कोणत्या नदीच्या काठी होतं? 1929चं ते अधिवेशन होतं, रावी नदीच्या काठी भरलेलं होतं. त्याचे अध्यक्ष कोण मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगणार आहे, कारण की तुमचा अभ्यास बऱ्यापैकी झाला आहे असं मला वाटतं. मी तेवढं शिकवतोय, ज्यांना नाही येत त्यांनी दररोजचे लाईव्ह व्हिडिओज बघा. आणि खूप सारे जण व्हिडिओ तर बघतायत, जवळपास 100 मधले 85% लोक आहे ना बघतायत लेक्चर्स, पण सबस्क्राईब करत नाहीये. या 85% तुम्ही नसावे, सबस्क्राईब करून ठेवा, खूप काही तुम्हाला या चॅनलवर शिकायला भेटणार आहे. पटपट पटपट सबस्क्राईब करून आपल्या मित्रांना सुद्धा लिंक शेअर करत चाला, व्हिडिओची स्टेटस ठेवत चाला, नक्कीच चांगल्या दिशेने तुमचे मित्र सुद्धा येतील. आणि मित्रांमुळे माझं नुकसान होतं असं म्हणू नका, मित्रांना आणखी पुढे जाण्यासाठी मदत करा, तुम्ही आणखी पुढे जाल. कसे मित्र पेटला ना आपण पेटलो पाहिजे. फक्त ते कविता नाही म्हणायची, ते गारव्यामध्ये वनव्यामध्ये मित्र गारव्यासारखा, तेवढं नाही फक्त इथे सुद्धा थोडी मदत करा. राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष विराजमान हे पहिल्या भारतीय महिला अरुणा असफ अली, कस्तुरबा गांधी, सरोजिनी नायडू नाही, कधीच अधिवेशन. बघा, पहिल्या महिला वेगळ्या आणि पहिल्या भारतीय महिला वेगळ्या, दोन शब्द या. पहिल्या महिला अध्यक्ष कोण होते तो एक प्रश्न वेगळा आहे. इथे पहिल्या महिला ज्या भारतीय आहेत तो प्रश्न वेगळा आहे. पहिल्या भारतीय म्हटलं ना सरोजिनी नायडू, पहिल्या महिला विचारल्या ना ॲनी बेझंट. ओके, यांचं अधिवेशन आणि ॲनी बेझंट यांचं अधिवेशन दोन्ही वेगळे आणि मला दोघांचीही उत्तर तुमच्याकडून अपेक्षित आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. ढाक्यामध्ये अखिल भारतीय मुस्लिम लीग स्थापन झाली. हा, ही कोणी स्थापन केली, ही कशासाठी स्थापन झाली, हिला स्थापन करण्यामागं काडी कोणी लावली होती? ओके, काडी लावणं म्हणतात ना, म्हणजे फोडा आणि राज्य करा या धोरणाचा एक उद्देश म्हणून इंग्रजांनी मुद्दा हिंदू मुस्लिमांमध्ये फूट पडावी म्हणून हे स्थापन केलं होतं. आगा खान नाव ऐकलंय? ढाका सध्या कोणत्या देशात आहे तुम्हाला माहिती आहे? 1905 मध्ये स्थापन होते. बिहारमधलं 1857च्या उठावाचं नेतृत्व कोण आहे? तात्या टोपे, नानासाहेब, मंगल पांडे, कुंवर सिंह, ज्यांना आम्ही त्या उठावातला तरणा बांड म्हातारा म्हणतोय. तुम्हाला परीक्षेला त्यांचं वय सुद्धा विचारलं गेलं, वय म्हणजे प्रश्न किती डीप मध्ये येऊ शकतात ते जरा लक्षात घ्या. तो तरणा बांड म्हातारा कोण आहे? कुंवर सिंह कोण, पेशाने कोण आहे तो? जमीनदार आहे, कोण आहे, कोण आहे माहित असलं पाहिजे. बाशींचा तह कोणत्या मराठा युद्धाशी संबंधित आहे? बाशींचा तह मला वाटतं रे आपण बघितलं रे काल परवाच आपण ते स्वराज्य ते साम्राज्य नावाचं हे का, त्याच्यात मला वाटतं याचा उल्लेख आला होता का कुठेतरी आला, कोणत्यातरी लेक्चरमध्ये घेतला आपण. पहिलं अँग्लो मराठा युद्ध, दुसरं, तिसरं, आता तीन युद्ध झाले. कोणते युद्ध कधी झालं तुम्हाला तो मग तो पुरंदरचा तह माहिती का, तोही माहित असला पाहिजे. वसईचा तह माहिती आहे का, तोही माहित असला पाहिजे. आणि हे बाशींचा तह हा दुसरा अँग्लो मराठा युद्ध ते कधी झालं होतं तेही माहित असलं पाहिजे. आणि शेवट मराठ्यांचा जो होतोय पेशवाईचाच शेवट तो कधी होतोय तेही तुम्हाला माहित असतं. निरीश्वरवादी आणि समाजवादी क्रांतिकारक कोण होता? नास्तिक म्हणतो मी त्याला, त्या क्रांतिकारकाला नास्तिक म्हणतो. त्यांचे विचार वाचले ना तर आपणही नास्तिकतेकडे झुकतो. म्हणजे मी खूप सारा झुकलो होतो, आताही झुकलेलो आहे खूप सारा यांच्या विचारामुळे. त्यांची काही पुस्तकं वाचा, मी नास्तिक का असं एक पुस्तक आहे, कोणाचं? भगतसिंग यांचं, माहीत असले पाहिजे आम्हाला भगतसिंह. 1761ला पानिपतचं तिसरं युद्ध झालं. काल परवा आपलं स्वराज्य ते साम्राज्य हे लेक्चर कोणी बघितलं, त्यामध्ये याचं उत्तर आहे. तिसरं पानिपतचं युद्ध, अहमदशाह अब्दाली, हा अब्दाली कोणी बोलवला होता, हा कुठून आला होता, अनेक प्रश्न उत्तर दिले तुम्हाला मी सांगितले.
कोण? बाळाजी बाजीराव. हे बा, राघोबा तर नाहीये, शिवाजी दोन नाहीये, मग कोण आहे? तिसऱ्या युद्धाच्या वेळी पानिपतचं पहिलं युद्ध कोणात झालं? आपण त्याचाही चर्चा केली आहे. पानिपतचं दुसरं युद्ध तो बाबर आणि इब्राहिम लोधी आम्ही बघितलं आहे सुरुवातीला 1526 1556 ते पहिले दोन युद्ध आम्हाला माहित असले पाहिजेत. आणि बाळाजी बाजीराव आम्हाला माहित असले पाहिजे जे इथे होते. हा, लढायला कोण गेले होते? ते सेनापती वेगळे, हा पेशवा वेगळा, शासक म्हणजे तेव्हाचे शासक पेशवे असायचे, पेशव्यांचं होतं तेव्हाचं राज्य. मग आपण यांच्यानंतरचे पेशवे सुद्धा बघितले, माधवराव वगैरे सगळ्यांचं आपण बघितलं. भारतीय मुघल चित्रकलेची भरभराट होते कोणाच्या काळात? हुमायून, अकबर, जहांगीर, शहाजहान. मुघल साम्राज्यावरचं लेक्चर मी घेतलंय, तुम्हाला त्यासाठी सांगतो की भाऊ बेसिकचे लेक्चर बघा. बरेच जण स्टेट बोर्डच्या लेक्चरकडे थोडंसं दुर्लक्ष करतात, त्यांना वाटतं अरे आता काय मी लहान राहिलो का, हा 11वी 12वीचं बघायला, पण तेच बघावं लागेल, तेच तुम्हाला वाचवणार आहे. जहांगीराच्या कालखंडामध्ये मुघल चित्रकला वाढते. कोणता गव्हर्नर जनरल ज्या काळामध्ये इंग्रजी भारताची अधिकृत भाषा बनते, Metcalfe, William Bentinck, Dalhousie, Hardinge, इंग्रजी अधिकृत भाषा बनली. इंग्रजी कोणाच्या कालखंडात? कोणता गज आहे तो? 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, विल्यम बेंटिंक. या बेंटिंगच्या काळात आणखी एक कायदा, हा फार मोठा कायदा झाला होता राजाराम मोहन रॉय यांच्या प्रयत्नांनी. तो कोणता, कधीचा माहिती तुम्हाला? हुशार आहे तुम्ही, फक्त उत्तर द्यायला थोडे घाबरतात, घाबरू नका, द्या उत्तर. दर्पण आणि दिग्दर्शन यामध्ये लेखन केलं. पुढे प्रभाकर नावाचं साप्ताहिक सुरू केलं. कोण ते? समाज सुधारक ओळखा. प्रभाकर कुणाचं? प्रभाकर कुणाचं? भाऊ महाजन, बाळशास्त्री जांभेकर, गोपाळ विठ्ठल कुंटे, लोकहितवादी कोण? 17 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय. बघा, भाऊ महाजन आणि गोविंद विठ्ठल कुंटे हे दोन नावं इथे. दर्पण दिग्दर्शन मध्ये केलं लेखन. प्रभाकर खरं म्हणजे भाऊ महाजन लक्षात ठेवायचं तुम्हाला, भाऊ महाजन. इथे क नंबरचं उत्तर आहे. आता माहिती बघा, बाळशास्त्री जांभेकरांचे वर्गमित्र आहे. त्यांचा जन्म कुलाब्यातला पेन येथे 1815 मध्ये. धूमकेतू आणि ज्ञानदर्शन मधून ते लेखन करतायत. बघा, धूमकेतू आणि ज्ञानदर्शन मधून कोण येते? भाऊ महाजन, लोकहितवादी, लोकमान्य टिळक, गोपाळकृष्ण गोखले, महत्वाचे समाजसुधारक आहे. वृत्तपत्र क्षेत्रामध्ये महत्वाचं कार्य त्यांचं आहे. कोण ते? भाऊ महाजनच ते. भाऊ महाजन यांच्यावर प्रश्न सातत्याने आलेले, ते विसरू नका. आणि या प्रश्नाची उत्तर तुम्हाला येत नसतील तर मग तुम्हाला बेसिकच्या सगळ्या स्टेट बोर्डच्या सिरीज वेड्यासारख्या बघून टाकायच्या आहे. तुम्ही म्हणाल कुठे हो मास्तर, ते बेसिक बेसिक लावलंय तुम्ही, स्टेट बोर्ड लावलंय कधीचा.
Abhyas Katta ॲपवर त्या डिजिटल सिरीज सगळ्या बॅचेसमध्ये, सगळ्या बॅचेसमध्ये अवेलेबल आहे, तुम्हाला वाचावे लागते. बघा, फक्त फिजिकल करतायत, पळत सुटतायत, सकाळ संध्याकाळ ग्राउंड करतायत, गोळे फेकतायत, पोलीस भरतीवाल्यांना सांगतो, फक्त तेवढ्यानं तुमचं काही होणार नाही. एमपीएससी करायची, फक्त ठोकळा वाचतोय, ठोकळा वाचून पोटं भरत नसतात किंवा ते मार्क्स भेटत नसतात. तुम्हाला स्टेट बोर्डचे पुस्तकं वाचावी लागतील. जसं युपीएससीला एनसीईआरटी कंपल्सरी आहे, म्हणजे अघोषित आहे, ते कुठे लिहिलेलं नाहीये की एनसीईआरटी वाचा, पण ते वाचल्याशिवाय युपीएससीची सुरुवात नाही होत. तसं स्टेट बोर्ड वाचल्याशिवाय ना एमपीएससीची किंवा सरळ सेवेची तुमची बेसिक तयारीच होत नाही, असं माझं म्हणणं आहे. व्यक्ती ओळखा पुन्हा एकदा. त्यांचा जन्म राधानगर या गावात होतोय. सुफी कल्पनांचा त्यांच्यावर परिणाम आहे. बघा, सुफी कल्पना फारसी आणि अरबी भाषेमध्ये पाटणा येथे ते अभ्यास करतायत. त्यांनी तुहला कुल मोहाउद्दीन हे पुस्तक फारसीमध्ये लिहिले आणि गदाधर चट्टोपाध्याय हे कोण येते लिहिले हा शब्द जरा बघा बरं का. राधानगर म्हटलं की बस संपलं. राधानगरी धरण आपलं वेगळं आहे, हे राधानगर वेगळं आहे, हे पश्चिम बंगालमधलं आहे. मग ते सतीबंदी, सतीप्रथाबंदी त्या संदर्भात कार्य करणारे तेच राजा राम मोहन रॉय. फारसी अरबीचा अभ्यास आहे, सुफी कल्पनांचा इफेक्ट आहे, अनेक धर्मांचा अभ्यास आहे. गुजराती भाषेतून प्रसिद्ध झालं मुंबईतलं पहिलं देशी भाषेतलं वृत्तपत्र. बघा, देशी म्हटलं हा, देशी मुंबईतून प्रसिद्ध झालं, त्याचं नाव काय माहीत पाहिजे. दर्पण, प्रभाकर, सुधारक, मुंबई समाचार. भाषा गुजराती होती हा. दर्पण म्हटलं की मराठीमुळे कट झालं, प्रभाकर कट झालं, सुधारक कट झालं, तुम्हाला माहिती आहे तिन्ही मराठी होते, राहिलं एकच मुंबई समाचार. चुकणार नाहीये तुमचं, चुकणार नाहीये. आणि एकदा आपण जो प्रश्न घेतो का तो तर तुमचा कधी चुकलाच नाही पाहिजे. मला तरी तसं वाटतं. तुम्ही किती कॉन्सन्ट्रेशनने बघताय, तुमचं किती पूर्ण लक्ष आहे लेक्चरमध्ये, त्यावर तुमचं डिपेंड आहे, पण मला तरी वाटतं. पुणे सार्वजनिक सभा हे महत्वाचे संस्थापक सदस्य कोण? KT Telang, Paranjpe, Mandlik, GV Joshi. Pune सार्वजनिक सभा, अनेक व्यक्तींचं योगदान आहे या सभेमध्ये आणि हे फसवणार आहे. पुणे सार्वजनिक सभा म्हटलं की कोण? GV Joshi, Ganesh Vasudev Joshi सगळ्यात महत्वाचं नाव आहे, महत्वाचं आहे बरं का. पुढे कोणतं पत्र आणि कोणतं संपादक अयोग्य काय? म्हणजे इंदू प्रकाश, इंदू प्रकाश म्हणावं लागेल. विष्णुशास्त्री पंडितांचं, ज्ञानप्रकाश कृष्णाजी रानडेंचं, दीनबंधू गोपाळ गणेश आगरकरांचं, प्रभाकर भाऊ महाजनांचं चुकतंय काय? लगेच पहिल्या काही सेकंदामध्ये आपल्या डोक्यामध्ये पक्क झालं पाहिजे की यस, हे चुकतंय, हे चुकतंय. इंदू प्रकाश बरोबर आहे, विष्णुशास्त्री पंडित, ज्ञानप्रकाश कृष्णाजी रानडे, प्रभाकर भाऊ महाजन, दीनबंधू कोणाचं आहे? गोपाळ गणेश आगरकरांचं तर सुधाकर आहे. दीनबंधू कार कोण आहे? दीनबंधू कोणत्या चळवळीशी संबंधित आहे? महत्वाचं आहे दीनबंधू. मुंबईतल्या पहिल्या गव्हर्नराबद्दल तुम्हाला विचारलं. Malcolm, Elphinstone, Munro, William Bentinck. बरोबर, मुंबईचा पहिला गव्हर्नर.
इंटरेस्टिंग आहे आणि मला वाटतं सगळ्यांना माहिती आहे, गाजलेला आहे तो, खूप सारं त्याच्या कथा तुम्ही ऐकलेल्या असतील. माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन हा तो पहिला गव्हर्नर आहे मुंबईत. आणि आता एकच नाव गाजतंय, एकच, abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन. ज्यांना ज्यांना अभ्यास करायचा ते सगळे अभ्यास कट्टावर येऊन अभ्यास करतायत. gramsevak भरतीचा, पोलीस भरतीचा, तलाठी भरतीचा, सरळ सेवेचा, आरोग्य भरतीचा, कृषी सेवकचा. आणि आजचा दिवस स्पेशल आहे, ज्यांनी आपल्याला शिकवले की अभ्यास करा, अभ्यास हे वाघिणीचं दूध आहे, शिक्षण घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या जयंतीनिमित्त आपण खूप कमी शुल्कामध्ये तुम्हाला या सगळ्या याला प्रवेश देतो आहे कोर्सेसला. नक्कीच तुम्ही जॉईन व्हा आणि आपल्या जीवनाला योग्य दिशा आपल्या समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आदर्श असला पाहिजे आमच्या समोर, माझ्या समोर तर आहे. खूप काही त्यांच्याकडून शिकलोय मी, त्यांचे खंड आणले मी इंग्रजीमधले, ते वाचतो मी. मी फक्त पोकळ तुम्हाला गप्पा ठोकत नाही की तुम्ही वाचा आणि मग ते, तसं नाही. तुम्ही त्यांचे विचार आधी आत्मसात करा, पुस्तकं वाचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतः लिहिलेली पुस्तकं आपल्याला उपलब्ध आहे, हे आपलं भाग्य आहे. बरेच महान व्यक्ती होऊन गेले पण त्यांच्या स्वतःच्या लेखणीमध्ये पुस्तक आपल्याला भेटत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः लिहून ठेवलेली पुस्तकं आमच्या समोर आहे, आम्ही ती वाच. अरे इतकी स्वस्त आहे रे त्या. तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणचे जे मुद्रणालय असतात ना, त्या ठिकाणी जर तुम्ही गेले ना, अरे लय स्वस्त, म्हणजे 100-100 150 रुपयाला एवढे मोठे मोठे खंड भेटतात. वाचा कधीतरी, वाचायला शिका. हा, कारण काय आहे, आम्ही जोपर्यंत वाचणार नाही ना तोपर्यंत आमचे डोके ना सुपीक होणार नाही. काय पुस्तकं वाचले की मस्तक सुधारतात म्हणतात, आम्हाला आमचं मस्तक सुधारवायचं आहे. आणि मला वाटतं तुम्ही नक्कीच या दिशेने जाल. कोणी महाबळेश्वरला थंड हवेच्या ठिकाणाचा दर्जा दिलाय बघा, कोणाच्या काळात भेटला? Elphinstone, Malcolm, William Bentinck, Dalhousie. Dalhousie नावाचं एक थंड हवेचं ठिकाण माहिती आहे का, ते कुठे? तो एक वेगळा प्रश्न आहे, पण ते आहे. हा, महाबळेश्वरला जॉन माल्कम म्हणतो की चला उन्हाळा आला की महाबळेश्वरला चला. फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाच्या महाराष्ट्र शाखेचे अध्यक्ष कोणता? हा प्रश्न आधीच्या एका टेस्टमध्ये झाला होता. पण फॉरवर्ड ब्लॉक कोणाचा आहे, कधी स्थापन झालं हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. सुभाषचंद्र बोस मला वाटतं 1939-40 दरम्यान स्थापन होतंय आणि महाराष्ट्रामध्ये सेनापती बापट अध्यक्ष. काळकर्ते कोण आहे? ऑप्शनची गरज नसावी. काळ काळ काय होतं? काळकर्ते म्हणजे काय म्हणतोय? काळ वृत्तपत्र काय? काळकर्ते सीमा परांजपे, शिवराम महादेव परांजपे आम्हाला लक्षात ठेवायचे. लॉर्ड कर्जने भारतीय पुरातत्वातील आवडीचा टिंबटिंब यांनी त्यांच्या हिस्टॉरिकल म्युझियम या पुस्तकामध्ये उपहास केला होता.
लॉर्ड कर्झन यांच्या संदर्भात हिस्टॉरिकल म्युझियम या पुस्तकामध्ये उपहास केलेला आहे. कोणाचं हे हिस्टॉरिकल म्युझियम नावाचं पुस्तक? प्रश्न तो आहे. शुभम भाऊ डेली लाईव्ह आपले असतात, abhyas katta ऍपवर तुम्हाला दररोजची लाईव्ह भेटतील. कोण आहे ते मित्रांनो? सीमा परांजपेच आहेत ते. स्त्रियांच्या दुःखाला वाचा फोडणारी पहिली महिला. माहित असलं पाहिजे, माहित असलं पाहिजे आम्हाला. सावित्रीबाई फुले, पंडित रमाबाई, रमाबाई रानडे, रखमाबाई राऊत सगळ्यांनीच फोडल्या, पण पहिल्यांदा स्त्रियांना शिक्षणाची दारं खुली झाली यांच्यामुळे, सावित्रीबाई फुले यांच्यामुळे. दुहेरी राज्यव्यवस्था निर्माण करून टिंबटिंबने सरदार पन्नीकरांच्या भाषेमध्ये दरोडेखोरांचे राज्य निर्माण केले. पन्नीकर म्हणतायत की दरोडेखोरांचं राज्य तयार झालं दुहेरी राज्य व्यवस्थेमुळे. आता दुहेरी राज्य व्यवस्था काय आपण शिकलेलो आहे. दुहेरी राज्य व्यवस्था कॅनिंग, क्लाइव्ह, वॉरेन हेस्टिंग कोणी आणली? दुहेरी राज्यव्यवस्थेचा जनक कोण आहे आम्हाला माहित असलं पाहिजे. 29 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय. आवाज तुम्हाला व्यवस्थित येतोय का रे? आधीच्या लेक्चरमध्ये थोडा कमी म्हटलं होतं कोणतरी ना. कोणाच्या काळात? लॉर्ड क्लाइव्ह कधीची आहे? सगळ्यात आधी कोणी स्वीकारली? महाराष्ट्रामध्ये तिचं काही होतं का? माहित असलं पाहिजे. आवाज व्यवस्थित येतोय का? आधीच्या सारखाच कमी वगैरे तसं काही वाटतंय मला सांगा. तुमच्या मोबाईल मधला आवाज आधी नीट वाढवा. हा येतोय व्यवस्थित ना? पल्लवीताई, आधीच्या लेक्चरला कोणाला कमी वाटला होता आवाज? फरक पडलाय का? कलकत्त्याला सुप्रीम कोर्टाची स्थापना कोणत्या कायद्याने झाली? 1813चा दुसरा सनदी कायदा, 1793चा पहिला सनदी कायदा, 1773चा रेग्युलेटिंग ऍक्ट, 1784चा पिट्स इंडिया ऍक्ट. 30 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचे आणि उत्तर आलं पाहिजे. सुप्रीम कोर्ट कलकत्त्याला येते पहिल्यांदाच हे रेग्युलेटिंग ऍक्ट होता का इथेच सुरुवाती? 1858चा भारत सरकारचा कायदा आणि त्याचा परिणाम. हा कायदा आला का? पहिला मुद्दा. आधी कंपनीचं राज्य होतं, या कायद्याने कंपनीचं राज्य गेलं, सोपं. तो जाहीरनामा कधी? 1 नोव्हेंबर 1858चा, तो आम्हाला माहिती आहे का? कंपनी राजवटीची इतिश्री, इतिश्री म्हणजे तुम्हाला माहिती सगळ्यांना, ओनामाचा विरुद्धार्थी शब्द. 1890ला औद्योगिक परिषद कोणी स्थापन केली? बघा हे महत्वाचं. त्या काळामध्ये हा विचार केला की उद्योगधंदे वाढले पाहिजेत. बघा समाज सुधारणेसोबत औद्योगिकरणाकडे जाण्यासाठी कोण कोण काम करतंय? टिळक, रानडे, गांधी, नौरोजी, न्यायमूर्ती रानडे. औद्योगिक परिषद 1890. गांधीजींनी 1921 साली मुंबईमध्ये मद्यपान निषेध कार्यक्रम सुरू केला. कुठून? म्हणजे गांधीजींचं विविधांगी कार्य आहे, जातीपाती संदर्भात सुद्धा खूप मोठं कार्य आहे.
अनेक क्षेत्रामध्ये त्यांचं त्या ठिकाणी म्हणजे त्यांनी लक्ष दिलं. येस, भारत सुधारला पाहिजे, या सगळ्या क्षेत्रामध्ये सुधारला पाहिजे. गिरगाव, दादर, माझगाव कुठून सुरू होत आहेत त्यांचे कार्यक्रम? हे मद्यपान निषेधाचे तर दादर पासून सुरू होत आहेत. 33 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला माहित असलं पाहिजे. दादर पासून सुरुवात त्यांनी केली. पुढे भावार्थ रामायण या रामकथेच्या निमित्ताने लोकजीवनाचं चित्र. भावार्थ रामायण कोणाचं आहे? काल परवा आपल्या इतिहासाच्या लेक्चरमध्ये मी घेतलं ते 13व्या 14व्या शतकामध्ये काही महाराष्ट्रामधले चांगले 11व्या 12व्या 13व्या 14व्या शतक इथे संतांनी चांगलं कार्य केलं. त्यामधलं त्यांचं लेखन जे आहे ना ते महत्वाचं होतं. भावार्थ रामायण कोणाचं आहे? संत एकनाथांचं आहे. शाळापत्रक वृत्तपत्रक कोणी काढलं? लोकहितवादी चिपळूणकर, भाऊ महाजन, विष्णुशास्त्री पंडित. शाळापत्रक थोडं नवीन वाटेल पण इथून पुढे चुकलं नाही पाहिजे. कोणाचं आहे शाळापत्रक? विष्णुशास्त्री चिपळूणकरांचं. विष्णुशास्त्री चिपळूणकरांचं आहे. 1857च्या वेळी गव्हर्नर जनरल कोण आणि व्हाईसरॉय कोण? त्या गव्हर्नर जनरललाच नंतर व्हाईसरॉय हे नाव दिलं बरं का. त्या जो कायदा होता ना 1857चा, त्याने आधी जे गव्हर्नर जनरल होते ना त्यांना नाव दिलं गेलं व्हाईसरॉय. कोणाच्या कालखंडात झालं ते युद्ध झालं तेव्हा कोण होता? गज. मला वाटतं सगळ्यांना माहित असलं पाहिजे ते लॉर्ड कॅनिंग. तोच पहिला व्हाईसरॉय आणि शेवटचा गव्हर्नर जनरल आहे. उषा मेहता भूमिगत राहत आहेत, आकाशवाणी केंद्र चालवत आहेत, पुणे, नागपूर, मिरज, मुंबई. या आकाशवाणी केंद्राचं नाव काय होतं माहिती? सांगा बरं, किती जणांना माहिती? त्या नावातच ना आहे ते कुठं चालवत आहेत. मुंबई रेडिओ, आझाद रेडिओ होतं मला वाटतं ना, आझाद रेडिओ, आझाद रेडिओ. चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वाखाली सरदार भगतसिंग यांनी 1928 मध्ये कशाची स्थापना केली आहे? Navjivan Sainik Sangh, Ghadar, Hindustan Socialist Republican Association, Navbharat. Chandrashekhar Azad हे एका बाजूला, एका बाजूला भगतसिंग, हे दोघं जण सोबत येत आहेत आणि एका नवीन याची स्थापना करतायत. त्याला आम्ही HSRA असंही म्हणतोय, हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन. तो जो सोशलिस्ट शब्द आलाय का तो भगतसिंग यांनी दिलाय. तिथलचा सोशलिस्ट. कर्जन वायलीला गोळी घालून ठार मारली. कर्जन वायलीने गुन्हा काय केला होता? कशाचा बदला घेतलाय कर्जन वायलीला मारून? माहिती ते माहित पाहिजे. प्रत्येकाला मारलं म्हणजे आम्ही उगाच नाही मारत. आम्ही आमच्या क्रांतिकारकांनी उगाच कोणाला मारलं नाही, निष्पापांना नाही मारलं. जे गुन्हेगार आहेत त्यांना शिक्षा दिली, ज्यांना न्यायालय शिक्षा देत नव्हतं त्यांना क्रांतिकारकांनी शिक्षा दिली आणि तेव्हा ते हादरले. अनंत लक्ष्मण कान्हेरे, खुदिराम बोस, मदनलाल धिंगरा, चाफेकर बंधू कोण आहे? कर्जन वायली म्हटलं की मदनलाल धिंगरा. कोणत्या संघटनेचे कार्यकर्ते होते असाही प्रश्न आलाय. क्रिप्स योजना काँग्रेसने का नाकारली? बघा क्रिप्स मिशन इंटरेस्टिंग आहे, महत्वाचे. कधी आली होती हो? पहिला मुद्दा तो आहे की क्रिप्स मिशन आली कधी होती?
पहिला मुद्दा म्हटलंय की मुस्लिम लीगने पाठिंबा दिला म्हणून, कोणता राजकीय पक्ष क्रिप्स योजनेबाबत समाधानी नव्हता म्हणून, पाकिस्तान निर्मितीचा समावेश होता म्हणून का नाकारली काँग्रेसने? महत्वाचं आहे, कामाचं आहे. कोणताही राजकीय पक्ष यावर समाधानी नाही की यस, ही क्रिप्स आम्हाला पाहिजे, याने जे मांडले मुद्दे ते आम्हाला योग्य आहे, भारतासाठी, भारताच्या भल्यासाठी आहेत असं कुणालाही वाटलं नाही. पुणे करार, पुणे कराराचं महत्व काय ते तुम्हाला माहीत असावं कदाचित. खूप मोठं म्हणजे पुणे कराराचं महत्व आहे. पुणे करार कधी झाला ती तारीखही तुम्हाला विचारली एमपीएससीने. पुणे करार ही तारीखही तुम्हाला विचारलेली आहे एमपीएससीने. काय पहिलं बरोबर काय, डॉक्टर आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यात तो झाला का? आंबेडकरांनी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली ती मान्य झाली का? अस्पृश्यांसाठी राखीव जागा देण्यात आल्या, किती दिल्या ते माहीत तुम्हाला आहे का? अ आणि क बरोबर आहे. स्वतंत्र मतदारसंघ मागितले होते आंबेडकरांनी, पण ती मागणी मान्य झाली नाही. गांधीजींचं म्हणणं होतं तसं करू नका. स्वतंत्र मतदारसंघ म्हणजे काय? सध्या लोकसभा निवडणुका चालू आहे, एखादा मतदारसंघ आहे, समजा नाशिक मतदारसंघ जर दिला अस्पृश्यांना, तर नाशिकमध्ये अस्पृश्यच उमेदवार उभे राहणार आणि फक्त अस्पृश्यच मतदान करणार, इतरांनी कोणीच मतदान नाही करायचं. ते गांधीजींना चुकीचं वाटलं. त्यांनी राखीव जागा दिला की हा तुमच्यासाठी आम्ही उभा राहायला तुमचाच माणूस राहील, पण मतदान सगळेजण करतील. ते मग त्याच्यातून राखीव मतदारसंघ आले. सध्या लोकसभेमध्ये महाराष्ट्रातले किती राखीव मतदारसंघ माहित तुम्हाला? एससी साठी किती आहे आणि एसटी साठी किती आहे हे येथून आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण ही आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आम्हाला माहित असलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आम्हाला काय भेटतंय? राखीव जागा जर नसत्या तर आज एससी एससी समाजातले, एससी एसटी समाजातले उमेदवार निवडून येणं शक्य झाले असते का? लक्षात ठेवा. हे सगळं म्हणजे खूप हे जातीपातीच्या बाहेर जाऊन हे या गोष्टींची चर्चा केली पाहिजे. आमचं काय झालंय सध्या, आम्हाला फक्त जाती दिसतात आमच्या आमच्या. हा म्हणतो आमच्या जातीचा, तो आमच्या जातीचा नेता, हा आमच्या जातीचा समाजसुधारक. जातीने आमची पुरी वाट लावली. आम्ही मोठ्या माणसांना लहान करतोय. प्रॉब्लेम ते झालेले आहे. हिंदुस्थानचे पितामह कोणाला म्हणतोय आम्ही? सगळ्यांना पाठी चला. जे मी तुम्हाला उत्तर देत नाही, तुमचा अपमान करत नाही. ICS परीक्षा हिंदुस्थान आणि इंग्लंडमध्ये एकाच वेळी घ्यावी असा ठराव कोण मांडतोय पार्लमेंटमध्ये? ICS हिंदुस्थानातही झाली पाहिजे, ब्रिटनमध्ये झाली पाहिजे, दोन्ही ठिकाणी एकाच वेळी झाली पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, महत्वाचं वाक्य आहे, कामाचं आहे आणि मला वाटतं तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे. कोणी मांडलं? दादाभाई नौरोजीचे. वरच्या प्रश्नाचं उत्तर हेच होते. पुणे विद्यापीठाचे पहिले कुलगुरू कोण होते? जयकर, जाधव, यंदे, नारायणराव. जयकर लायब्ररी माहिती आहे का पुण्यामधली? पहिले कुलगुरू मुकुंद रामराव जयकर, पुणे विद्यापीठाचे, लक्षात ठेवा. गणपतराव नलावडे यांच्या सत्यशोधक की ख्रिस्ती सेवक या फुलेंची बदनामी करणाऱ्या पुस्तकाविरुद्ध देशाचे दुश्मन हे पुस्तक कोणी लिहिलंय बघा बरं का. देशाचे दुश्मन नावाचं पुस्तक पुढे मला वाटतं त्या पुस्तकामुळे त्यांना जेलमध्ये सुद्धा जावं लागलं.
कोणाचं होतं? देशाचे दुश्मन गाजलेलं पुस्तक आहे, दिनकरराव जवळकरांचं आहे. संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना कोणत्या संमेलनात झाली? संयुक्त महाराष्ट्र समिती ही कशासाठी आहे? मुंबईसह महाराष्ट्र झाला पाहिजे त्यासाठी. कुठे झाली? बेळगाव. बेळगावचं संमेलन जे होतं ना त्या ठिकाणी ही स्थापन होते आहे. खुदाई खिदमतगार ही संघटना कोणाची आहे? खुदाई खिदमतगार. खान अब्दुल गफार खान, आगा खान, अब्दुल लतीफ, सर सय्यद अहमद खान. खुदाई खिदमतगार ही संघटना कोणाची? 47 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. खान अब्दुल गफार खान यांची ही संघटना आहे. 1873 मध्ये बंगालमधील कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांची संघटना स्थापन केली? राजमहल, मुर्शिदाबाद, भागलपूर, पबना असे प्रश्न आले. तुम्हाला फार बंगालमधला जिल्हा एवढं डिटेल कोणी सांगितलं? यस, विचारलं गेलंय. पबना, पबना या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची संघटना होती. कोणत्या वृत्तपत्राने बातमीदार नेमण्याची प्रथा सुरू केली पहिल्यांदा? अरुणोदय, हिंदू प्रकाश, नेटिव्ह ओपिनियन, ज्ञानप्रकाश. बातमीदार पहिल्यांदा नेमला गेला. कोणत्या वृत्तपत्रामध्ये नेमला गेला? म्हणून बातम्या जमा करायच्या, त्या द्यायच्या. अरुणोदय नावाचं वृत्तपत्र होतं, त्या ठिकाणी बातमीदार पहिल्यांदा नेमला गेला. कर्जने 1901 आहे. पुसा येथे कृषी संशोधन केंद्र उभारतंय. पुसा कुठे आहे? पुसा कृषी संशोधन केंद्र पहिलं कोणाच्या काळात? कर्जनच्या काळात. पुसा राज्य सांगायचं मला, प्रांत, त्यावेळेचा प्रांत होता. कोणता प्रांत आहे? पुसा, बंगाल प्रांत आहे पुसा. Abhyas katta ऍप्लिकेशन आहे मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. डॉक्टर आंबेडकर जयंती ऑफर आहे. नक्कीच आपल्या जीवनाला दिशा द्यायची असेल तर या ठिकाणी या डेलीचे लाईव्ह सेशन बघा. स्टेट बोर्डचे लेक्चर्स या ठिकाणी आहेत, त्याचा कोर्स आहे इंग्लिश, मराठी, जीके, गणित, बुद्धिमत्ता आणि कंबाईन राज्यसेवा. जाहिराती आल्यावर हे कंबाईनच्या कोर्सला लय पोरं ऍडमिशन घेतात. आतापासून घेतलं ना तुमचं स्टेट बोर्ड वगैरे सगळं कव्हर होईल त्या ठिकाणी. त्याच्यामुळे आतापासून जॉईन व्हा. फीस एकदम माफक आहे, एकदम क्षुल्लक आहे. त्या ठिकाणी जाऊन जॉईन व्हा, आपला अभ्यास सुरू करा. सकाळी आपण किती वाजता भेटणार आहे? 7:30 वाजता आहे मला वाटतं. 7:30 वाजता आपण सकाळचं सेशन घेऊया. सकाळी आपण आता अर्थशास्त्राचे सुद्धा लेक्चर सुरू करतो आहे. ओके, त्याला हजर राहा. धन्यवाद.